लाईव्ह मध्ये सगळ्यांचं स्वागत आहे. तर आपलं लाईव्ह चालू आहे. सर्वांनी लवकर लवकर आपल्या लाईव्हला जॉईन व्हा. या लवकर लवकर सर्वांनी आपल्या लाईव्हवर पटापट पटापट. लाईव्हला लाईक करा, कमेंट करा. लाईव्ह करून पाहता नक्कीच कमेंट करून सांगा सगळ्यांनी पटापट. सगळ्यांनी लवकर लवकर लाईव्हवर यायचे.
त्या बाबाचे कपडे धुई धुवायचे असतील.
या लवकर लवकर आपल्या लाईव्हवर सगळ्यांनी पटापट. लाईव्ह व्यवस्थित दिसतो का नाही नक्कीच कमेंट करून सांगा. स्वागत आहे आपल्या लाईव्हवर, या लवकर लवकर. लाईव्हला लाईक कमेंट करा पटापट. Thank you, like केल्याबद्दल धन्यवाद.
त्यातून बंद केलं तर त्याच्यातून हॉस्पिटल लावतो का?
मा नेट बंद केलं त्याच्यातून मी.
आता बंद केलंय.
हा.
हा.
या लवकर लवकर आपल्या लाईव्हला लाईक केला, thank you. Like केल्याबद्दल धन्यवाद. स्वागत आहे, स्वागत आहे सगळ्यांचं लाईव्हला. या पटापट लाईव्ह मध्ये. कमेंट बॉक्स मध्ये या, कमेंट करा. लाईव्ह करून पाहता कमेंट करून सांगा. सगळ्यांचं स्वागत आहे लाईव्हला. लाईक कमेंट करा पटापट पटापट. या लवकर लवकर लाईव्हवर. आपला लाईव्ह करून पाहता कमेंट करून सांगा सगळ्यांनी पटापट. सगळ्यांनी लवकर लवकर लाईव्हवर या. लाईव्हला लाईक करा, कमेंट करा. लाईव्हला लाईक करा. लाईव्हला लाईक करा, लाईक. या लवकर लवकर आपल्या लाईव्हवर जॉईन व्हा पटापट सगळ्यांनी.
घालायचं नाही. हे बघ. तुम्हाला गटुरा टाकायचं.
चला लवकर लवकर या लाईव्हवर.
हॅलो, हा फोन केला होता. हा बोल.
Thank you, like केल्याबद्दल धन्यवाद.
नाही झालं जेवण. आ जेवणच नाही बनवलं, पैसेच नाही तर. नाही ग, आईला येतो फोन बरोबर वापर.
आ काय नाही बोल. उठले, बसले, भांडे घासले, घर पुसलं. काय म्हणू लागली, इकडे येणार आहे उद्या, त्या सोनूच कुठं घर बघितलंय ते बघायला. काय माहिती गेला बघितलंय वाटतं. बरं म्हणलं. काय चक्कर आहे? कधी म्हणले काय चक्कर आहे? अगं ती पोरगी गॅसवर जाते बटन दाबायला, तिला म्हणलं बंद करून ठेवायचं, पोरगी कधी चालू करल. हा.
या लवकर लवकर लाईव्हला लाईक करा, कमेंट करा. लाईव्ह करून पाहता कमेंट करून सांगा.
हा, तिला म्हणलं कधी घरी नसतीस तू, जाईन बटन बिटन चालू कर.
स्वागत आहे सगळ्यांचं आपल्या लाईव्हवर.
म्हणू लागली मारलंय तिला लई.
चला पटापट पटापट या सगळ्यांनी. सगळ्यांचं स्वागत आहे आपल्या लाईव्हवर.
तिला म्हणलं मारून काय तिला आली का अक्कल?
लवकर लवकर लाईव्हला लाईक करा, कमेंट करा मित्रांनो.
मारलंय म्हणली लई.
सर्वांनी लवकर लवकर या लाईव्हला लाईक करा, कमेंट करा. लाईक केलं, thank you, धन्यवाद.
तर तिला काय कळतंय, ती लहान आहे.
या पटापट आपल्या लाईव्हवर सगळ्यांनी. सर्वांनी लाईव्हला लाईक करा, कमेंट करा. आपला लाईव्ह कुठून पाहता कमेंट करून सांगा.
हम्म. हम्म, बरं.
या लवकर लवकर सर्वांनी आपल्या लाईव्हवर. लाईव्हला लाईक करा सगळ्यांनी पटापट.
काय खावावा करून? पैसे नाहीत आता. आहेत माझ्याकडे. जाऊ दे.
या लवकर लवकर सर्वांनी पटापट पटापट लाईव्हला लाईक कमेंट करा. स्वागत आहे सगळ्यांचं आपल्या लाईव्हवर.
काय करावं आता? लेकरं बी हाय तर उपाशीच बसले दादा.
स्वागत आहे सगळ्यांचं लाईव्हला.
हम्म.
चला लवकर लवकर या लाईव्हला लाईक करा, कमेंट करा, लाईव्ह सपोर्ट करा.
हम्म. हा. काय नाही, कुठं काय झालं तुला कोणी बी काय बी सांगितलं.
स्वागत आहे सगळ्यांचं लाईव्हला. सगळ्यांनी लवकर लवकर आपल्या लाईव्हला जॉईन व्हा.
रोडवाडीच्या रोडला तर रोजच जाते काळू तिकडं. काय नाही बोललो मी.
हा, वडरवाडीच्या लोकांना माहित नसतं का? काय नाही बोलले ते.
या लवकर लवकर आपल्या लाईव्हवर सगळ्यांनी पटापट. चला लवकर लवकर लाईव्ह लाईक कमेंट करा सगळ्यांनी पटापट. लाईव्ह कोणी जाऊ नका. स्वागत आहे लाईव्हवर. या लवकर लवकर आपल्या लाईव्हवर.
नाही सांगितलं.
सर्वांनी लवकर लवकर लाईव्हला या, लाईक करा, कमेंट. लवकर लवकर आपल्या लाईव्हवर लाईव्हला लाईक करा, कमेंट करा.
देईन त्यांना काय काय लागतं.
स्वागत आहे सगळ्यांचं आपल्या लाईव्हवर. सर्वांनी लवकर लवकर आपल्या लाईव्हला लाईक कमेंट करा, सपोर्ट करा. या लवकर लवकर आपल्या लाईव्हवरती सर्वांनी पटापट पटापट.
करण आणि खाईन की त्याला काय लागतं एवढं करायला? माणसं आता लय हुशार आहे तर माणसं करू करू खाते.
स्वागत आहे सगळ्यांचं आपल्या लाईव्हवर.
खातेत करू करू.
सगळ्यांनी लवकर लवकर लाईव्हवर या, लाईव्हला लाईक करा, कमेंट करा.
काम धंदा चांगला आहे म्हणल्यावर काय?
आपला लाईव्ह कुठून पाहता कमेंट करून सांगा.
करा मग आराम. आता 2 वाजायले. 2 वाजायला 2 2 मिनिट लागले.
या लवकर लवकर लाईव्हवर सगळ्यांनी पटापट. सर्वांनी लाईव्हला लवकर लवकर लाईक करा, कमेंट करा. स्वागत आहे सगळ्यांचं लाईव्हला.
ठेवू का?
या लवकर लवकर आपल्या लाईव्हवर. चला पटापट लाईव्हला लाईक कमेंट करा लवकर लवकर. स्वागत आहे, स्वागत आहे सगळ्यांचं लाईव्हला. या लवकर लवकर आपल्या लाईव्हवर सगळ्यांनी लाईव्हला लाईक करा, कमेंट करा. लाईव्ह कुठून पाहता कमेंट करून सांगा मित्रांनो. कमेंट बॉक्स मध्ये या, कमेंट करा.
जिंदगी इम्तिहान लेती है.
कोणाचा टॉप घालू का ग?
हा?
टॉप कोणाचा का?
ए बाई, तुला काय करू ते कर, मला विचारू नको.
या लवकर लवकर लाईव्हला लाईक कमेंट करा सगळ्यांनी
मला काहीच कळलं नाही.
तुला हे पाहिजे का मी गटुड्यात टाकू?
पटापट.
सपोर्टिंग कमेंटसाठी thank you, धन्यवाद.
ते चांगला आहे हे पण, तरी हे पण घालायचं.
चला पटापट पटापट, सगळ्यांचं स्वागत आहे
एखादा दिवस घालायला राहू दे ना.
बघताना संध्याकाळी चांगला आहे का नाही.
लाईव्हवर. लाईव्हून कोणी जाऊ नका. सगळ्यांनी लवकर लवकर लाईव्हला लाईक करा, कमेंट करा.
हा, एखादा दिवस राहू दे. कपडे जर वल्ले गेले असले तर.
फालतू बाता कर.
या लवकर लवकर आपल्या लाईव्हवर सर्वांनी पटापट.
कधी मग मांडीवर
कोणता?
मांडीवर लाईव्ह
आणि संध्याकाळी 10 वाजता परत आपण आपला लाईव्ह घेणार आहोत, तर संध्याकाळी पण या आपल्या लाईव्हवर.
काय नाही आपल्या
तू पण घालू शकतो तुझं
लाईव्हला लाईक करा, कमेंट करा.
लांडा व्हायला मोठे घेतल्याने ना तर लोक आपल्याला छोटे करायची काय गरज. आता नाही होत ना मोठा.
स्वागत आहे, स्वागत आहे सगळ्यांचं आपल्या लाईव्हवर. या लवकर लवकर लाईव्हवर.
आता मोठा नाही होणार ना.
सिलेक्स सारखं आहे.
अरे वा, मग पुन्हा तोडलाय डिस्प्लेचा काच.
सिलेक्स सारखं फाडल्यावर याला.
सिलेक्शन काढल्यावर म्हणजे मला गळा
काच गेला मधातूनच रे.
कोणी पाडला मम्मी तो फोन?
दादा आपला.
या लवकर लवकर, चला पटापट पटापट लाईक कमेंट करा.
दादानीच पाडलाय.
दाद्यांना सण पाडला. दादा हेच फोन घ्यायला लागलाय 24 तास आता.
आणि मी तर कधी लाईव्ह घेताना घेते आणि मग मोबाईल तुमच्या लोकांच्याच हातात असतो.
ओय, मम्मीला नाही बोलायचं.
पडला असेल म्हणून बाकी कोण
हा मग तसं म्हणा. आता त्या मोबाईलला तर आम्ही हातही लावणार.
तुम्हीच लावतात, 24 घंटे तुमच्याकडे मोबाईल असतो.
कधी लावला आम्ही? आम्ही त्या मोबाईलला कधी हातात लावित नाही दादा. तो नंबर किती दिवसापासून ते ब्लॉक करून टाकला वायफायचा. मी तरी पण त्या मोबाईलला हात घेऊन चालू नाही केला.
याचे त्याचे लावतात ना वायफाय.
या लवकर लवकर पटापट.
माझं वायफाय यांना आणि यांचं हॉटस्पॉट तुम्ही लावतात तुम्हाला. झालं ना.
हा मला वाटतं हे पण गुडीचं अकाउंट याच्यात खोललंय, तर गुडीचा मेसेज कशाला येईन बार बार. चला लवकर लवकर सगळ्यांनी पटापट पटापट लवकर लवकर लाईव्हला लाईक करा, कमेंट करा. या पटापट पटापट आपल्या लाईव्हवर. सगळ्यांचं स्वागत आहे. सगळ्यांनी लवकर लवकर लाईव्हला लाईक कमेंट करा.
मम्मी,
ते असं काहीतरी व्हायरल होते, आपण आपलं
मम्मी,
असंच काहीतरी करून दाखवावं लागेल. या लवकर लवकर सर्वांनी लाईव्हला, चला पटापट
ओय, तो टॉप आणि ब्लॅक लाईट छान दिसतोय. मम्मी, ह्याच्या कानात काय गेले का ग?
लाईव्ह लाईक करा, कमेंट करा, लाईव्हला सपोर्ट
ते ब्लॅक लाईट सारखं टॉप
ए, तुला काय करायचं कर, मला विचारू पण याच्याला फेकून.
करा. या लवकर लवकर आपल्या लाईव्हवर, लाईव्हला लाईक कमेंट करा सगळ्यांनी पटापट.
सांगा तुम्हाला, मला तिथं पाहिजे का सांगा.
सगळ्यांचं स्वागत आहे लाईव्हला. सगळ्यांनी लवकर लवकर लाईव्हला लाईक कमेंट करा पटापट पटापट. स्वागत आहे, स्वागत आहे सगळ्यांचं लाईव्हला. या लवकर लवकर आपल्या लाईव्ह मध्ये सगळ्यांचंच मनापासून स्वागत आहे. सगळ्यांनी लवकर लवकर लाईव्हला लाईक कमेंट करा आणि लवकर लवकर आपल्या लाईव्हवर या. लाईव्ह कुठून पाहता कमेंट करून सांगा मित्रांनो. मी वाट बघतो तुमच्या आपल्या कमेंट बॉक्समध्ये. लाईव्हला लाईक कमेंट करा.
मग तिथे घालतो ना. होय, तिथे घालतो टॉप.
चला लवकर लवकर लाईव्ह लाईक कमेंट करा सगळ्यांनी पटापट पटापट. सर्वांनी पटापट लाईव्हला लाईक करा, कमेंट करा. लाईव्ह कुठून पाहता कमेंट करून सांगा. नुसतं शिशीवर थांबू नका, खाली या, लाईक करा. चला पटापट पटापट कमेंट बॉक्समध्ये या.
चिंध्यावाले झाले का बघ आधी. झालंय.
या लवकर लवकर आपल्या बी लाईव्हवर, आपल्या बी लाईव्हला सपोर्ट करा मित्रांनो.
झालंय झालंय. घालू का नको?
घातल्यावर होते
चला लवकर लवकर.
बापाला कुठंच टेन्शन नाही, प्लाझो सुद्धा मिळत नाही.
सर्वांनी पटापट या लाईव्हला, लाईव्हला लाईक करा.
ते मध्ये मध्ये येतेस ना बडबड करायला लागल्यावर
चला वाटते आपल्या घरात शांती आता. बाकी
घामाची बस रावा. काय तसं मला 10 रुपयाला भेटतंय काय नाही नाही ऐन टायमाला,
स्वागत आहे, स्वागत आहे सगळ्यांचं लाईव्हला.
ऐन टायमाला
त्यो एक रुमाल, दुसरा एक रुमाल. ते कुठे आहे ग? पर्पलवाला मी मावकडे घेऊन गेलते त्यो.
पडलाय पडलाय कुठेतरी.
त्यो एक होईल, तोच घेऊन ठेवायचा. एक मला होईल, एक दादाला होईल, एक तुला होईल.
या लवकर लवकर आपल्या लाईव्हवर.
चड्या बघ.
काय नाही दिसत.
हा फेकून राहू दे. हट.
सर्वांनी पटापट या लाईव्हला, लवकर लवकर लाईव्हला लाईक करा, कमेंट करा.
हे बघ, ही ही घालायची नाही
स्वागत आहे, स्वागत आहे लाईव्ह मध्ये.
ही घालायची.
सर्वांनी पटापट लाईव्ह मध्ये या, लाईव्हला लाईक करा, कमेंट करा.
दादा ते स्वेटर त्याला येतंय का ग?
हा.
मला वाटतं घेऊन टाकावा ग.
ते घालत आहे का त्याला?
या आपल्या लाईव्ह मध्ये सगळ्यांचं मनापासून स्वागत आहे. लाईव्हला लाईक करा, कमेंट करा. आपला लाईव्ह कुठून पाहता कमेंट करून सांगा सगळ्यांनी लवकर लवकर. चला पटापट पटापट या लाईव्हला.
तुम्हाला आता असं ब्रेसलेट बी घ्यायचंय का आता सगळं?
तरच ते घालायला.
स्वागत आहे लाईव्हला, लाईक करा, कमेंट करा. लाईव्ह कुठून पाहता कमेंट करून सांगा सगळ्यांनी लवकर लवकर. चला पटापट. सपोर्टिंग कमेंटसाठी thank you, धन्यवाद.
या लवकर लवकर आपल्या गरीबाच्या लाईव्हला लाईक करा, कमेंट करा.
चैनच नाही याला.
ते दादाचा सुटर आहे ना.
अगं गुडे, ती पर्स फेकली बघ मी तिकडं. स्वेटरचा लायकीचं चैन आहे त्याला. पर्स पर्स.
या लवकर लवकर आपल्या लाईव्हवर मित्रांनो, सर्वांनी लाईव्हला लाईक करा, कमेंट करा. स्वागत आहे सगळ्यांचं लाईव्हला. चला लवकर लवकर, लाईव्ह कोणी जाऊ नका. लाईव्हला लाईक करा, कमेंट करा. या पटापट पटापट आपल्या लाईव्हवर. चला लवकर लवकर लाईव्हला लाईक करा, कमेंट करा सगळ्यांनी पटापट. सगळ्यांनी लवकर लवकर लाईव्हवर या, लाईव्हला लाईक करा, कमेंट करा. आपला लाईव्ह कुठून पाहता कमेंट करून सांगा नक्की सगळ्यांनी पटापट पटापट. स्वागत आहे सगळ्यांचंच आपल्या लाईव्हमध्ये, ज्याचं नाव आहे My Kiran Videos. लाईव्हला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. हाय मंडळी, या लवकर लवकर आपल्या लाईव्हवर. लाईव्हला लाईक, चॅनलला सबस्क्राईब नक्की करा पटापट पटापट सगळ्यांनी.
पप्पा, आपण मुक्काम बी करायचा तवाच्या सारखा.
काय?
रिकीला मुक्काम मुक्काम मुक्काम.
कुठं? नाही बाबा, मी नाही येणार या वर्षी.
दादरला. का?
या लवकर लवकर आपल्या लाईव्हवर. चला लवकर लवकर या सगळ्यांनी पटापट. लाईव्ह लाईक कमेंट झाली पाहिजे लवकर लवकर. 5च लाईक झाले फक्त.
वर्षातून एकदा सण येतोय आणि त्याला जायचं म्हणल्यावरती मुश्किल आहे बाबा.
अगं नाही, मग ते आपल्याला हळूहळू सगळं
10 लाईक तरी झाले पाहिजे राव मित्रांनो.
गेले ना, मला म्हणा मी येणार नाही, मी
चला लवकर लवकर या सगळ्यांनी पटापट. परत टाक दीदी खाली.
मग दादरला यावं लागतं.
तुला लय आवडते ती. खास खास बायको आहे त्याची.
स्वागत आहे, स्वागत आहे सगळ्यांचं. चला लवकर लवकर लाईव्हला या. होय बस गप काम कर. मराठीत बोल दादा, मराठीमध्ये कमेंट करा.
आकाश साहेब, मराठीत कमेंट करा, मराठीत.
होय.
चला, स्वागत आहे, स्वागत आहे सगळ्यांचं आपल्या लाईव्हवर. या लवकर लवकर, लाईव्हला लाईक कमेंट करा. आपला लाईव्ह कुठून पाहता कमेंट करून सांगा सगळ्यांनी. लवकर लवकर या लाईव्हवर आणि मराठीमध्ये कमेंट करा सगळ्यांनी पटापट.
पकडायली.
चला लवकर लवकर, लाईव्ह कोणी जाऊ नका, पटापट या लाईव्हवर. लाईव्हला लाईक करा, कमेंट करा. सपोर्टिंग कमेंटसाठी thank you, धन्यवाद.
दिल ने कर दिया एतबार, हमको हो गया तुमसे प्यार, जब से मिले हो जाने जाना.
या लवकर लवकर आपल्या लाईव्हवर सगळ्यांनी पटापट लाईव्हला लाईक करा, कमेंट करा. स्वागत आहे, स्वागत आहे लाईव्हला.
मौका दिल ने दिया ही नहीं,
आईला रडायची बारी आली.
कब बर्बाद हो गई पता नहीं.
स्वागत आहे, स्वागत आहे सगळ्यांचं लाईव्ह मध्ये. या लवकर लवकर आपल्या लाईव्ह मध्ये.
ओ जाने जाना, कब से
चला पटापट पटापट, लाईव्ह कोणी जाऊ नका.
हो का? स्वतःनी केली म्हणून हो का?
मग जात कुठून आले. मग डोळे बघ बारीक होते ग.
जाऊन बस जा
बघ एक झालाय.
चला लवकर लवकर. स्वागत आहे, स्वागत आहे सगळ्यांचं लाईव्हला.
झाला आता दादच राहिला.
सर्वांनी लाईव्हला या, लाईव्हला लाईक करा, कमेंट करा.
दिल ने कर दिया
स्वागत आहे आपल्या लाईव्ह मध्ये.
चॅनल को सबस्क्राईब करना ना.
या लवकर लवकर सगळ्यांनी लाईव्हला लाईक कमेंट करा सगळ्यांनी पटापट.
आपकी तबीयत बहुत ज्यादा खराब है. जितना हो सके आप हेल्दी खाना खाया कीजिए. पालक का सूप, ऐसी चीजें खिलाया कीजिए.
चला लवकर लवकर.
हाँ, ठीक है डॉक्टर साहब, मैं और निहारिका दोनों इसका ध्यान रखेंगे. आइए, मैं आपको वहां तक छोड़ देता हूँ. फिर रमेश डॉक्टर को वहां तक छोड़कर आता है.
बरं चला बाय, घेऊ थोड्या वेळाने आपण लाईव्ह. सध्या अजून लाईव्हला आपल्या कोणी येत नाही. थोड्या वेळाने नक्कीच लाईव्ह घेऊ आपण. या थोड्या वेळाने लाईव्हला सगळेजण.
बहुत बैक्टीरिया होते हैं.
तर भेटू नंतर
पता है हमारी बेटी हमारा कितना ध्यान रखती है.
थोड्या वेळाने लाईव्हला पुन्हा एकदा.
जब ससुराल चली जाएगी तो हम दोनों का क्या होगा?
मैं आप लोगों को कभी.